नमस्कार. मुलांना इंग्लिश अजूनही वाचता येत नाही आहे तर नेमकं कुठे चुकत आहे? हो, खूप महिलांच्या मुलांचा हाच प्रॉब्लेम आहे की मुलं लिखाणकाम व्यवस्थित करतायत पण मुलं वाचन नाही करत आहे. आणि जोपर्यंत मुलं स्वतःचं वाचन स्वतः करत नाही तोपर्यंत मुलांना स्वतःचा अभ्यास करता येत नाही. म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक आईने सर्वात आधी लक्ष द्यायला हवं ते मुलाच्या वाचनाकडे. आणि आता त्यात इंग्लिश वाचनामध्ये खरं बघायला गेलं तर बऱ्याच अशा मदर्स आहेत की त्यांना स्वतःलाच इंग्लिश येत नाही, म्हणून त्यांना मुलांना पण नीट असे प्रोनाऊन्सिएशन्स सांगता नाही येत. म्हणून मुलांना नेमकं आपण काय काय करू शकतो? जेव्हा आपण मुलांना वाचायला शिकवत असतो तर सर्वात पहिले मी इथे सगळ्यांना एक मनापासून रिक्वेस्ट करणार आहे, ती ही मला माहिती आहे तुमच्या मुलांचं लॉकडाऊनमध्ये शिक्षण झालं, तुमच्या मुलांचा बेस कच्चा राहिला, पण हे आपण किती दिवस घेऊन बसणार आहोत? बऱ्याच मुलांसोबत खरोखर असं झालेलं आहे की ते स्कूलमध्ये जस्ट गेले आणि कोरोना लागला आणि लॉकडाऊन चालू झालं आणि त्यामुळे बऱ्याच मुलांचा ना बेसिक कच्चा आहे. आणि हो, हे मी पण बघते की माझ्याकडे देखील खूप असे मुलं आहेत की त्यांचा बेस जो आहे तो खूप कच्चा आहे. तर आपण किती दिवस ह्या गोष्टीला टाळत राहायचं आणि किती दिवस आपण ही गोष्ट टाळ म्हणजे स्वीकारायची नाही की हो त्यामुळे मागे राहिलेला आहे किंवा मी पण त्यावेळेस कमी पडले आहे शिकवायला. सर्वात पहिले आपण ही गोष्ट धरून चला की आपण मुलांना वयानुसार पुढच्या वर्गामध्ये ढकलायचा प्रयत्न करतो. खूप जणींचा हा प्रॉब्लेम आहे, नाही आता तर माझा मुलगा आठ आठ वर्षाचा झाला आहे, माझी मुलगी दहा वर्षाची झालेली आहे आणि आता काय मी शिकवू त्यांना, आता मी कसं काय एबीसीडी शिकवू, आता तर त्यांना ते नाही आहे. माझं असं म्हणणं आहे की मुलांची ग्रास्पिंग पॉवर त्यांच्या वयानुसार जी आहे ती वाढतच आहे. आणि अजूनही तुमचे मुलं किती वर्षाचे आहेत हे मॅटर नाही करत. तुमचा मुलगा दहा वर्षाचा जरी असेल तरी त्याचं प्रोनाऊन्सिएशन पहिले क्लिअर आहे का ते पहिले बघा आणि त्यांना नीट ते शब्द उच्चारता येत आहे का ते बघा. यामुळे काय होते, मुलं वाचनाला पक्के होतात आणि मुलांचा ऑटोमॅटिक अभ्यास करणं जो आहे तो वाढतो. तर म्हणून मी नेहमी सांगत असते की प्लीज आपल्या मुलांना फोनिक्स जे आहे तर ते फोनिक्स शिकवत चला. फोनिक्स नेमकं काय आहे? फोनिक्स ही एक लँग्वेज आहे ज्याच्या स्टेज असतात, ठीक आहे. प्रत्येका ठिकाणी वेगळ्या वेगळ्या स्टेजेस असतात याच्या. फोनिक्समुळे काय फायदा होतो? सर्वात पहिली गोष्ट, तुमच्या मुलांचा उच्चार स्पष्ट होतो. जे इंग्लिश तुम्हालाही बोलता येत नाही, फोनिक्समुळे तुमची मुलं ते इंग्लिश बोलायला लागतात. आणि सर्वात महत्त्वाचा न विसरण्यासारखा मुद्दा हा आहे की तुमची मुलं जेव्हा फोनिक्स शिकतात तेव्हा तुमची मुलं वाचन अगदी पटापटा करतात, कारण की फोनिक्सची सुरुवात ही sound, two letter words, three letter words, then sentence अशी होते. म्हणून हा विचार नका करू की तुमची मुलं किती वर्षाचे. तुमचा मुलगा बाराही वर्षाचा असेल, मुलगी बाराही वर्षाची असेल आणि जर त्यांना वाचन नाही करता येते तर लक्षात घ्या की त्यांना फोनिक्स शिकणं अतिशय जास्त गरजेचं आहे. म्हणून आम्ही मुलांसाठी घेऊन आलेलो आहोत फोनिक्सचे क्लासेस. हा क्लास लावताना बऱ्याच महिलांना खूप जास्त स्वतःचीच लाज वाटते की नाही, मुलगा खूप मोठा झालाय, मुलगी खूप मोठी झाली आहे, पण मॅम वाचायला जमत नाही, प्लीज तुमच्या मुलांना थोडे दिवस द्या, थोडे महिने द्या, तुमची मुलं प्रॉपर शिकतील आणि व्यवस्थित शिकतील. म्हणून फोनिक्स करणं अतिशय जास्त गरजेचं आहे. पण प्रॉब्लेम हा आहे की बाहेर फोनिक्सची फी खूप जास्त आहे, म्हणून आमच्याकडे फोनिक्सची फी आम्ही ठेवलेली आहे फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपये. पंचेचाळीस दिवसांची ही फी असणार आहे. आठवड्यातले तीन दिवस क्लास आहे, सोमवार, मंगळवार, बुधवार. लाईव्ह लेक्चर असणार आणि त्याचे रेकॉर्डेड पण तुम्हाला मिळणार आहे. फोनिक्स हे मुलांना अगदी सोप्या पद्धतीने शिकवलं जातं आणि स्टेज बरोबर मुलांना शिकवली जाते. पंचेचाळीस दिवसांची एक स्टेज असणार आहे, ज्याची फी आहे चारशे नव्याण्णव रुपये. सोमवार, मंगळवार, बुधवार संध्याकाळी हे क्लासेस असणार आहे. तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. आणि हो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात. तुम्हाला पण हे फ्री लाईव्ह सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि बरेच असे शॉर्ट शॉर्ट कोर्स आणले, जसं की आत्ताच आम्ही हँडरायटिंग कोर्स आणला होता, जो की होता फक्त एकोणपन्नास रुपयाचा, तीन दिवसांचा कोर्स होता, ज्याची फी फक्त एकोणपन्नास होती. चांगला रिस्पॉन्स आला. तुम्हाला अशा छोट्या मोठ्या कोर्सबद्दल पण माहिती आमची हवी असेल तर तुम्ही हा व्हॉट्सअप ग्रुप नक्की आणि नक्की जॉईन करा. Thank you.